युद्ध मोठं युद्ध आहे, वेळ लागेल, तयारी करावी लागेल, पाच महिने सहा महिने जे काय असेल ते त्यांना पण दाखवून दिलं आहे आपण की जर गरज पडली तर आम्ही सोळाव्या दिवशीसुद्धा हल्ला हा करू शकतो. आता याच्यापुढे पाकिस्तानची रिॲक्शन कशी होईल, ते प्रतिहल्ला करतील का? जर त्यांनी प्रतिहल्ला केला तर आपण प्रतिप्रती हल्ला करून त्यांचं अजून जास्त नुकसान करू.
भारताने पाकिस्तानवरती हल्ला केलेला आहे. Operation Sindoor भारताने राबवलेलं आहे. हे Operation Sindoor काय होतं, कुठे कुठे हल्ला केलाय आपण जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर ब्रिगेडियर Hemant Mahajan सर आहे. सर, Operation Sindoor सुरू झालंय, म्हणजे ही युद्धाला सुरुवात आहे का?
असं आहे की सध्याची जी परिस्थिती आहे, आपण पाकिस्तानचे जे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प होते नऊ ठिकाणी आपण हल्ला केलेला आहे. पाच हे पाकिस्तानच्या पंजाब राज्यातले होते, चार हे जे पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर आहे तिथे होते. आणि हे कॅम्प कोणाचे होते? जे तीन जे मोठे दहशतवादी गट आहेत, लष्कर ए तोयबा ज्यांनी पहलगामचा हल्ला केला होता, त्यांची ठिकाणं बर्बाद झाली आहेत. ठिकाणाचा अर्थ असा होतो की त्यांचं ट्रेनिंग एरिया असतं, त्यांची राहायची जागा असते, त्यांची ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ते जागा असते, तर ते सगळं बर्बाद झालं आहे. त्याच्याप्रमाणे Jaish-e-Mohammedच्या पण सगळ्या जागा या बर्बाद झालेल्या आहेत आणि हिजबुल मुजाहिद तो तिसरा मोठा गट आहे, त्यांना पण बर्बाद करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्या लश ज्या दहशतवादी ट्रेनिंग कॅम्पची आपल्याकडे माहिती होती ते शंभर टक्के डिस्ट्रॉय झाले, तर तिथे जे लोक आत दहशतवादी जे आत असतील ते मारले गेले आहेत किंवा जखमी झाले आहेत. आणि याच्यामध्ये हे पाकिस्तानने सुद्धा कन्फर्म केलेलं आहे. तर त्याच्यामुळे या दहशतवाद्यांना हा एक अतिशय मोठा असा झटका आहे. आणि याच्यामध्ये आपण कुठले तरी क्षेपणास्त्र वापरले अशा प्रकारची माहिती आहे. ही क्षेपणास्त्र जमिनीवरनं सुद्धा फायर केली जाऊ शकतात, आकाशातनं सुद्धा फायर केली जाऊ शकतात आणि ही अतिशय जमिनीच्या जवळ उडणारी क्षेपणास्त्र आहेत की ज्याच्यामुळे ती रडारवरती दिसत नाही. तर म्हणजे त्याच्यामुळे आपण शस्त्र जे वापरलेलं आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे. प्लस हे अतिशय वेगाने आपल्या टार्गेटकडे पोहोचतात, तर त्याच्यामुळे पाकिस्तानला फारशी रिॲक्शन मिळालेली नाही आहे आणि कोणी कुठे पळून जाऊ शकलं नाही आहे. वेळ रात्रीची असल्यामुळे सगळे लोक झोपलेले असतील, तर त्याच्यामुळे आपण चांगलं शस्त्र, चांगलं टार्गेट वापरून त्यांना बर्बाद केलेलं आहे. आता याचा परिणाम काय होईल पाकिस्तानवरती? पाकिस्तान पुन्हा प्रतिहल्ला करेल का? की काही रिपोर्ट्स येतात की पाकिस्तानच्या विमानांनी भारताच्या हद्दीत येण्याचा प्रयत्न केला आणि काही विमानं पाडली गेली असावी, अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत. जी न्यूज एक्झॅक्ट आहे ती येणाऱ्या काळामध्ये कन्फर्म होईलच. परंतु जे दहशतवादी आता पाकिस्तानचे भारताच्या काश्मीरमध्ये मध्ये आहेत, एक वीस पंचवीस असतील अशा प्रकारच्या बातम्या आहेत, तर त्यांचं काय, त्यांचं मनोबल आता नक्कीच पडेल आणि नवीन कोणी दहशतवादी आता भारतामध्ये यायची कोशिश करतील <coughs> असं काही वाटत नाही. तर त्यामुळे दहशतवादाला नक्कीच एक मोठा धक्का बसलेला आहे आणि आपल्याला जो रिव्हेंज घ्यायचा होता तो आपण नक्कीच पूर्ण केलेला आहे.
सर, आपण जर बघितलं तर या ठिकाणी अंदाजे यांचे जे कॅम्प होते यामध्ये किती दहशतवादी असू शकतात आणि कसं प्रशिक्षण दिलं जाऊ शकतं?
असं आहे, कॅम्पमध्ये संख्या ही तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे <clears throat> एवढी असू शकते आणि हे सगळे बर्बाद झालेले आहेत. पण होऊ शकतात की थोडं कोणी मागे पुढे गेलं असेल तर तेवढे फक्त वाचले असतील. लॉन्च पॅडवरती कोणी फार लोक असू शकतील, ते असू शकतील, परंतु जे त्या कॅम्पमध्ये होते हे सगळे मारले गेलेले आहेत, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको.
अ, सर, या युद्धानंतर आंतरराष्ट्रीय अ, लोकांचं काय म्हणणं असणार आहे? आणि याच्यावरती अनेक लोक म्हणत होते की युद्ध होणार नाही, युद्ध होणार आहे, तर्कवितर्क सुरू होते, मात्र हे प्रत्यक्ष भारताने करून दाखवलं.
असं आहे की आंतरराष्ट्रीय युरोपियन युनियन काल म्हणत होतं की तुम्ही हल्ला करू नका कारण त्याच्यामुळे युद्ध भडकेल. अमेरिकासुद्धा आपल्याला दीड शहाणे सल्ले देत होते. युनायटेड नेशन्सचे जे मुख्य आहे ते म्हणत होते की तुम्ही हल्ला करू नका. आता ज्या वेळेला पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यावेळेला त्यांनी युनायटेड नेशन्सची परवानगी घेतली का? तर उत्तर नाही. त्यांनी अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पना विचारलं का? तर उत्तर नाही. त्यांनी युरोपियन युनियनला विचारलं का? नाही. मग जर त्यांनी विचारलं नाही, त्यांना जर तुम्ही थांबवू शकला नाही तर तुम्ही आता आम्हाला काय म्हणताय की आम्हाला विचारा वगैरे. तर भारताने हे दाखवून दिलेलं आहे की जे दीड शहाणे वेस्टर्न कंट्रीज आहेत की जे भारताला उपदेश करत असतात, तुम्ही आमच्याबरोबर असा किंवा नसू, जर आमचं राष्ट्रीय हित जर धोक्यात आलं असेल तर आम्ही आमच्या राष्ट्रीय हिताचं रक्षण करू आणि तुम्हाला न विचारतासुद्धा करू. तर हा जगाला एक संदेश देण्यात आलेला आहे की भारत एक मजबूत राष्ट्र आहे, ते युरोपियन युनियनच्या विरुद्ध जाऊ शकतं, युनायटेड नेशन्सच्या विरुद्ध जाऊ शकतं, अमेरिकेच्या इच्छेच्या विरोधात जाऊ शकतं आणि आपलं राष्ट्रीय हिताचं रक्षण करू शकतं. तर हा एक मोठा मेसेज आपण त्यांना दिलेला आहे. दुसरं आपण जर बघितलं तर गेले सात आठ दहा दिवस भारताच्या टी व्ही चॅनल्सवरती अनेक एक्सपर्ट्स येत होते. तर त्याच्यातले एक एक्सपर्ट होते की जे स्वतःला न्यूक्लिअर म्हणजे अणुबॉम्बचे एक्सपर्ट समजायचे. ते म्हणायचे की अरे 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 नको नको, पाकिस्तानवरती हल्ला करून पाकिस्तानवरती हल्ला करू नका, कारण त्यांना राग आला तर ते अणुबॉम्बचा वापर करतील आणि अणुबॉम्ब जर वापरले तर नुकसान किती होऊ शकतं याची आपल्याला कल्पना आहेच. म्हणजे हे एक्सपर्ट सांगण्याचा प्रयत्न करत होते भारताच्या टी व्ही चॅनलवरती की अणुबॉम्ब, भारताच्या अणुबॉम्बला पाकिस्तान न घाबरता दहशतवादी हल्ले करतो, परंतु पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असल्यामुळे आपण आपल्या सैन्याचा वापर पाकिस्तानच्या विरोधात करू नये. तर आपण त्यांना दाखवून दिलं हे सगळे जे उंटावरनं बसून शिळ्या हाकणारे जे दीड शहाणे होते ते किती चुकीचे होते हे आपण त्यांना दाखवून दिलं की आपण त्यांच्या वेप न्यूक्लिअर वेपन्सना घाबरत नाही आणि आपण आपलं जे करायचं आहे ते करू. दुसरे सेट ऑफ एक्सपर्ट इथे असे होते, त्याला राजकीय पक्ष म्हणता येतील की ते की उरीचा हल्ला झाला की नाही, बालाकोटचा हल्ला झाला की नाही, हल्ल्याचा पुरावा द्या. आता पाकिस्ताननीच पुरावा दिला आहे की आठ जण मारले गेले, जखमी झाले. त्याचे जे वेगवेगळे व्हिडिओज आहेत हे पाकिस्तानच्या सोशल मीडियावरती फिरतायत आणि पाकिस्तान आता युनायटेड नेशन्सना म्हणते की कृपया आता एक इमर्जन्सी मीटिंग करा. म्हणजे पाकिस्ताननी पुरावे दिले, त्यामुळे जे शंकासूर भारताच्या या म्हणजे याच्यामध्ये होते, काही राजकीय पक्ष होते, काही पत्रकार होते, काही इतर सेलिब्रिटीज होते, त्यांना आता अगदी क अगदी क्लिअर कट मेसेज आहे की आम्ही जे बोलतो ते सगळं आम्ही ते <clears throat> करून दाखवतो. आणि याच्याशिवाय एक तिसरे सेट ऑफ एक्सपर्ट्स होते की जे चांगले लोक आहेत, वेल मिनिंग आहेत, ते पण त्यात युद्ध मोठं युद्ध आहे, वेळ लागेल, तयारी करावी लागेल, पाच महिने सहा महिने जे काय असेल ते, त्यांना पण दाखवून दिलं आहे आपण की जर गरज पडली तर आम्ही सोळाव्या दिवशीसुद्धा हल्ला हा करू शकतो. तर भारताचं तंत्रज्ञान, भारताची मिसाईल टेक्नॉलॉजी, भारताची नेतृत्व हे सगळं आता उच्च दर्जाचं असल्यामुळे आमच्यावरती झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा काही प्रमाणामध्ये बदला घेण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे. यानंतर पाकिस्तान रिॲक्ट करू शकतो, ते हल्ला करू शकतात, परंतु त्यांनी जर केलं तर त्यांचं अजून जास्त नुकसान होण्याची शक्यता आहे.
पण सर, आता युद्धाला सुरुवात म्हणायची का या सगळ्या आजचा जर सिंदूर ऑपरेशन बघितलं तर?
युद्ध करायचं की नाही आता पुढे पाकिस्तान ठरवेल, ठीक आहे. म्हणजे आपण आपल्याकडनं बदला घेतलेला आहे. आता याच्या पुढे पाकिस्तानची रिॲक्शन कशी होईल, ते प्रतिहल्ला करतील का? जर त्यांनी प्रतिहल्ला केला तर आपण प्रतिप्रती हल्ला करून त्यांचं अजून जास्त नुकसान करू. म्हणजे आपण याच्या पुढे अजून पारंपरिक हल्ला करू हे लगेच सांगणं म्हणजे थोडं डिफिकल्ट आहे. परंतु जर पाकिस्तानने कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर दिलं तर त्यांना पुन्हा एकदा आपण अजून जास्त करारा जबाब देऊ, याविषयी कोणाच्या मनामध्ये शंका नको.
पण आता जो हल्ला झालाय त्यांची कुठली कुठली स्थळं होती? सात ते आठ ठिकाणी हे सगळे हल्ले करण्यात आले.
जेवढे त्यांचे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प होते हे सगळे बर्बाद झालेले आहेत. त्याच्यामधले सगळे दहशतवादी मारले गेले असतील किंवा गंभीररित्या जखमी झाले असतील. आपण कुठल्याही मिलिटरी टार्गेट्सवरती फा हल्ला केलेला नाही आहे, पण दहशतवादी मात्र पूर्ण बर्बाद झाले आहेत. जर कोणी बाहेर म्हणजे बाहेर सुट्टीवरती गेलं असेल, इतर ठिकाणी गेलं असेल तर ती गोष्ट वेगळी, परंतु नोन सगळे टेररिस्ट कॅम्प्स आता हे बर्बाद करण्यात आले. तर त्याच्यामुळे दहशतवादाला पाकिस्तानच्या मोठा धक्का बसला आहे, याच्याविषयी कोणाच्या मनात शंका नको.
पण सर, त्यामध्ये आपले जवान सगळे सुखरूप परत आलेले आहेत. काही हेलिकॉप्टर आपण पाकिस्तानचे पण पाडले.
सध्याची जी माहिती आहे त्याच्यामध्ये आपण सीमेच्या आत जाऊन फायर म्हणजे हल्ला केला नसावा. आपण क्षेपणास्त्रांचा वापर करून वेगवेगळ्या लॉन्चर्सनी, मग ते जमिनीवरती होते की आकाशातनं होते की इतरत्र होते, त्यांनी हल्ला केला आहे, अशा प्रकारच्या बातम्या येतात. कारण आपली जी मोडस ऑपरेंडी जी आहे ती आपण दाखवलेली नाही आणि ती दाखवायला पण नको की एक्झॅक्टली कोण कसं किती किती संख्येमध्ये आत गेलं आहे. परंतु सध्या असं वाटतंय की आपण जे हल्ले केला आहे हा तंत्रज्ञानाच्या मदतीने, क्षेपणास्त्राच्या मदतीने आपण हल्ला करून हा बदला घेतलेला आहे.
नक्कीच हा बदला घेतलेला आहे. आता पाकिस्तान काय प्रत्युत्तर देते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.